मी आहे काजी सलीम येवला आणि आपण बघत आहात police time news 24. बघूया मंत्री छगन भुजबळ यांचा स्वागत. मंत्री छगन भुजबळ यांच्या येवल्यात आगमनानंतर पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व उत्साह. मंत्री छगन भुजबळ यांचे येवल्यात अभूतपूर्व जल्लोषात स्वागत. येवला विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन पुढे जाऊ, मंत्री छगन भुजबळ यांचे उद्गार. अडचणीच्या काळात अनेकांनी साथ सोडली, मात्र मतदारसंघातील जनतेची खंबीर साथ राहिली, मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले. पिवळा फेटा, काठी आणि घोंगडी देत मतदारसंघातील नागरिकांकडून विशेष सन्मान. आज दिनांक 22 मे येवला. जो राजकीय लढाई लढतो त्याला देखील अडचणी येतात, मात्र त्या लवकर सुटतात. मात्र जो सामाजिक लढाई लढतो त्याच्या मागे नेहमीच शुक्लकाष्ट लागते. अगदी महात्मा फुले यांच्यापासून सर्व समाजसुधारकांना सामाजिक कार्यात काम करत असताना अनेक अडचणींना सामना करावा लागलेला आहे. त्यामुळे आपल्यालाही हा त्रास होणारच असल्याचे त्यांनी चिंता नव्हती. गेल्या काही काळात ज्यांनी आपली साथ सोडली होती त्यांना पुन्हा एकदा पोटाशी धरून आपल्याला सोबत काम करायचे आहे. चुका प्रत्येकाच्या होत असतात, कुणावरही आपला रुसवा किंवा राग नाही. मतदारसंघाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ, असे प्रतिपादन राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी केले. यावेळी प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, तात्यासाहेब लहरे, अरुण थोरात, विश्वास आहेर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, माजी नगराध्यक्ष तथा अल्पसंख्याक आयोगाचे राज्य सदस्य शेख हुसेन, बंडू क्षीरसागर, राजश्री पैलवान, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, तालुकाध्यक्ष भाऊसाहेब भवर, साहेबराव मढवई, जलसिंचन सेलचे जिल्हाध्यक्ष मोहन शेलार, शहराध्यक्ष दीपक लोणारी, किसन काका धनगे, LG Kadam, Sachin Kalamkar, Rajendra Lonari, doctor Chandrashekhar Kshatriya, Ganpat Kandalkar, Valmik Thorat, Balasaheb Gund, Pappu Saskar, Navnath Kale, Rajesh Bhandge, Alkesh Kasliwal, Nitin Gaikwad, Devidas Shelke, Vijay Khairnar, प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, पूजा आहेर, अविनाश कुक्कर, अमजद शेख, मुश्ताक शेख, डॉक्टर प्रवीण बल्ले, अशोक कुळधर, भगवान ठोंबरे, संतोष खैरनार, भाऊसाहेब धनवटे, सुनील पैठणकर, गोरख कुळधर, संजय पगार, नितीन गायकवाड, प्रवीण पहिलवान, मलिक मेंबर, सुमित थोरात, सुभाष गांगुर्डे, देविदास निकम, विनोद ठोंबरे, विशाल परदेशी, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, सौरव जगताप, महेश गादेकर, आदित्य कानडे, गोरख शेठ शेंद्रे, पुंडलिक होंडे, रतन पळसकर, प्रवण साळवे, बबन साळवे, देविदास पिंगट, ज्ञानेश्वर रोकडे, नवनाथ सोनवणे, गणेश गवळी यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी छगन भुजबळ म्हणाले की आजचा उत्साह राज्यात आणि राज्याबाहेर दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांना कुठेतरी दुःख होत होते. मात्र आज ती दुःखाची सुई बाजूला झाल्याने हा आनंद आणि उत्साह बाहेर पडत आहे. बदलत्या काळानुसार अनेक लोक बदलताना दिसली, मात्र या मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी कायम असून विशेष प्रेम करताय याचा विशेष आनंद आहे. माझ्या मतदारसंघातील जनता ही वाघाप्रमाणे आहे. माझ्यावर आलेल्या कुठल्याही प्रसंगी माझी साथ सोडली नाही, असे त्यांनी यावेळी सांगितले. ते म्हणाले की ओबीसी वंचित घटकाच्या न्याय हक्कासाठी आपला लढा सुरू आहे. गेल्या काही दिवसात चांगले प्रसंग घडले. एकतर सुप्रीम कोर्टाने आरक्षण कायम ठेवले आणि दुसरे केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली. ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या घटना होत्या. गेल्या काळात आपल्याला काही दुःखद प्रसंग आले. आपला मंत्रिमंडळात समावेश राहावा यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा नेहमीच आग्रह राहिला. पुढे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांनीही आग्रह धरला. त्यानंतर आपण मंत्रिपदाची शपथ घेतली. गेल्या काळात जे काही घडले ते सोडून आपल्याला पुढे जायचे आहे. आपला कुणावरही रोष नाही. या मतदारसंघाच्या, जिल्ह्याच्या आणि राज्याच्या विकासासाठी आपल्याला जे काही करता येईल ते आपण प्राधान्याने करू, असे त्यांनी यावेळी सांगितले. स्वागताचं, सत्काराचा जल्लोषचा पिवळा फेटा, काठी आणि घोंगडी देत विशेष सन्मान करण्यात आला. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच येवल्यात आल्यावर मतदारसंघातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मंत्री छगन भुजबळ यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी पिवळा फेटा, काठी आणि घोंगडी भेट देऊन विशेष सन्मान करण्यात आला. तसेच पुष्पांची उधळण करत क्रेनच्या साहाय्याने भव्य दिव्य हार घालण्यात आला. यावेळी मतदारसंघातील नागरिकांमध्ये प्रचंड आनंद आणि उत्साह बघावयास मिळाला. polic times news 24साठी काजी सलीम, येवला. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करा. धन्यवाद.